असं होणार नव्हतं कधी या महाराष्ट्रामध्ये.
नमस्कार मित्रांनो, Kokani Omya या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आजपासून आपल्या शिमग्याला सुरुवात होत आहे. तर मित्रांनो, आज मी आमची तुम्हाला कोळीण दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
मोठं मुंबईची हित, या महाराष्ट्राची हित, आणि नोकरी धंदा मिळे ना मुळी, लोक झाले भयभीत.
असं झालंच नव्हतं कधी, असं होणार नव्हतं कधी या महाराष्ट्रामध्ये. असं झालंच नव्हतं कधी, असं होणार नव्हतं कधी या महाराष्ट्रामध्ये.
जमान्यामध्ये जमाना मोठा मुंबईची हित, या महाराष्ट्राची हित, आणि नोकरी धंदा मिळे ना मुळी, लोक झाले भयभीत.
असं झालंच नव्हतं कधी, असं होणार नव्हतं कधी या महाराष्ट्रामध्ये. असं झालंच नव्हतं कधी, असं होणार नव्हतं कधी या महाराष्ट्रामध्ये.
बाई का पिती केसारी पुरुषवरी केस,
अहो पुरुष वाटली केस, अहो पुरुष वाटली केस,
बाई का पिती केसारी पुरुषवरी केस,
अहो पुरुष वाटली केस, अहो पुरुष वाटली केस.
पुढे बापची पेंटी आणि करतील लुगडं मोर.
असं झालंच नव्हतं कधी, असं होणार नव्हतं कधी या महाराष्ट्रामध्ये. असं झालंच नव्हतं कधी, असं होणार नव्हतं कधी या महाराष्ट्रामध्ये.
दुकानामध्ये लाईन मोठी गर्दी काळा बाजार,
अहो गर्दी काळा बाजार, अहो गर्दी काळा बाजार,
दुकानामध्ये लाईन मोठी गर्दी काळा बाजार,
अहो गर्दी काळा बाजार, अहो गर्दी काळा बाजार.
आणि गरीब जनतेची लहान लहान पोरं उपाशी मेली ठार.
असं झालंच नव्हतं कधी, असं होणार नव्हतं कधी या महाराष्ट्रामध्ये. असं झालंच नव्हतं कधी, असं होणार नव्हतं कधी या महाराष्ट्रामध्ये.
बायकोचा काम मिळे पुरुष मेला ठार,
अहो पुरुष मेला ठार, अहो पुरुष मेला ठार,
बाईला काम मिळे पुरुष मेला ठार,
अहो पुरुष मेला ठार, अहो पुरुष मेला ठार.
कोर्टामध्ये जमान दिल्या बाईच्या टेंटावर.
असं झालंच नव्हतं कधी, असं होणार नव्हतं कधी या महाराष्ट्रामध्ये. असं झालंच नव्हतं कधी, असं होणार नव्हतं कधी या महाराष्ट्रामध्ये.
बायकोचा तळ पाहुणी नवरा करी विचार,
अहो नवरा करी विचार, अहो नवरा करी विचार,
बायकोचा चाळा पाहुणी नवरा करी विचार.
अहो नवरा करी विचार, अहो नवरा करी विचार.
नवरा दिसा साधा भोळा सोडून जातो या घर.
असं झालंच नव्हतं कधी, असं होणार नव्हतं कधी या महाराष्ट्रामध्ये. असं झालंच नव्हतं कधी, असं होणार नव्हतं कधी या महाराष्ट्रामध्ये.
माशाने मारला दणका ग पाणी ढळालं जाय. माशाने मारला दणका ग पाणी ढळालं जाय.
गंगा यमुना दोघ्या बहिणी ग पाणी जाय जुई जाय. गंगा यमुना दोघ्या बहिणी ग पाणी जाय जुई जाय.
गंगा यमुना दोघ्या बहिणी ग पाणी जाय जुई जाय. गंगा यमुना दोघ्या बहिणी ग पाणी जाय जुई जाय.
गंगा यमुना दोघ्या बहिणी ग पाणी जाय जुई जाय. गंगा यमुना दोघ्या बहिणी ग पाणी जाय जुई जाय.
कोळ्याची पोरे क शोभे ग उभीच राय. कोळ्याची पोरे क शोभे ग तिथं उभीच राय.
गंगा यमुना दोघ्या बहिणी ग पाणी जाय जुई जाय. गंगा यमुना दोघ्या बहिणी ग पाणी जाय जुई जाय.
कोळ्याची पोरे क शोभे ग तिथं उभीच राय. कोळ्याची पोरे क शोभे ग तिथं उभीच राय.
गंगा यमुना दोघ्या बहिणी ग पाणी जाय जुई जाय. गंगा यमुना दोघ्या बहिणी ग पाणी जाय जुई जाय.
सरकाराची अक्कल लय मोठी, सरकाराची अक्कल लय मोठी.
सरकाराची अक्कल लय मोठी, सरकाराची अक्कल लय मोठी.
त्याने चालविला पाण्यावरून बोटी, त्याने चालविला पाण्यावरून बोटी.
त्याने चालविला पाण्यावरून बोटी, त्याने चालविला पाण्यावरून बोटी.
गंगा यमुना दोघ्या बहिणी ग पाणी जाय जुई जाय.
गंगा यमुना दोघ्या बहिणी ग पाणी जाय जुई जाय.
गंगा यमुना दोघ्या बहिणी ग पाणी जाय जुई जाय. गंगा यमुना दोघ्या बहिणी ग पाणी जाय जुई जाय.